हातकणंगले लोकसभा मतदारसंघात खासदार धैर्यशील माने यांना प्रारंभी विरोध झाला. त्यातून निर्माण झालेली नाराजी दूर करण्यात प्रचारातील सुरुवातीचा वेळ गेला. मात्र त्यानंतर अटीतटीच्या लढतीत महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी आपला गड राखला. धैर्यशील माने यांना इचलकरंजीमधून निर्णायक मताधिक्य मिळालंय. त्यामुळे आता वस्त्रोद्योगाचे प्रश्न आणि इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न सोडवण्याची नैतिक जबाबदारी खासदार माने यांच्यावर आली आहे.
शिवसेनेत उभी फूट पडल्यावर धैर्यशील माने यांनी शिंदे गटासोबत राहणं पसंत केलं. त्यामुळे यावेळची लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यावर प्रारंभी धैर्यशील माने यांना शिवसेनेकडून गद्दार म्हणून हिनवण्यात आलं. सुरुवातीला खासदार धैर्यशील माने आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्यातच लढत होणार असं चित्र होतं. मात्र शेट्टी यांनी एकला चलोरेची भूमिका घेतली आणि ठाकरे शिवसेना गटानं माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी जाहीर केली. या निवडणूक रिंगणात तब्बल सत्तावीस उमेदवार होते, पण खरी लढत धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील सरुडकर अशीच झाली. अखेरच्या क्षणापर्यंत हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रचंड चुरस पाहायला मिळाली. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून माने यांना एकोणचाळीस हजार एकशे बहात्तर, शिरोळ विधानसभा मतदारसंघातून तीन हजार दोनशे सदतीस आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून सतरा हजार चारशे त्र्याण्णव मताधिक्य मिळालं. या तिन्ही मतदारसंघाचा धैर्यशील माने यांना मोठा आधार मिळाला. त्यातही मानेंना सर्वाधिक मतदान इचलकरंजीतून मिळालं. साहजिकच आता इचलकरंजीचा पाणी प्रश्न खासदार माने यांनी सोडवावा अशी नागरिकांची अपेक्षा आहे. शिवाय वस्त्रोद्योगासमोर अनेक अडचणी आहेत, त्याबद्दलही खासदार धैर्यशील माने यांनी पुढाकार घ्यावा आणि केंद्र सरकारच्या स्तरावर वस्त्रोद्योगाला चालना देणारे निर्णय घडवून आणावेत अशी अपेक्षा आहे.